नमस्कार, मी कविता आणि आजच्या लाईव्ह व्हिडिओमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. आज मी तुम्हाला अडतीस साईजची कटोरी ब्लाऊजची कटिंग दाखवणार आहे. कटिंग ही मागच्या साईजनुसार राहणार आहे. आपण मागच्या भागानुसार समोरच्या भागाची कटिंग करणार आहोत पूर्ण, आणि खूप सोपी पद्धत आहे. फक्त तुम्ही व्हिडिओ संपूर्ण बघा, तेव्हाच तुम्हाला समजेल. मागच्या भागानुसार समोरच्या भागाची कटिंग करायची तर आपण मागच्या भागाचा माप टाकून घेऊ अगोदर. आता बघा, ही घडी आपण अशी टाकू, कारण इथं माप मावत नाही, त्यामुळे आडव्या पद्धतीने टाकू. आता तुम्ही ज्यावेळेस तुम्ही कापडवरती कटिंग करता त्यावेळेस ज्या ज्या साईडला कपडा हा जास्तीचा आहे, कपड्याची उंची जास्तीची आहे, त्या बाजूने टाकायचं आहे. आता अडतीस साईजची आपल्याला कटिंग करायची तर आपण अगोदर उंचीचं माप टाकू, नंतर मग अडतीस नुसार आपण घडी टाकायची. अगोदर आपण घडी टाकून घेऊ. अडतीसचा चौथा भाग होतो साडेनऊ इंच, त्यामध्ये आपण शिलाई मार्जिन हे ॲड करायची. शिलाई मार्जिन ॲड करायचीच आहे, शिलाई मार्जिन ॲड करायची विसरायचं नाही. प्रथम उंचीचं माप टाकू. उंची आहे तेरा इंच, त्यामध्ये आपण एक इंच वाढवायचे कंपल्सरी. साडेनऊ इंच रुंदी आहे, त्यामध्ये तुम्ही नवीन असाल तर दोन इंच ही शिलाई मार्जिन ठेवायची. दोन इंच शिलाई मार्जिन का बरं ठेवायची, तर तुम्हाला समोर प्रॉब्लेम येणार नाही ज्यावेळेस तुम्ही कटिंग स्टिचिंग करता त्यावेळेस. साडेनऊ इंचवरती मार्क करून घेतलं.
रुंदी टाकलेली आहे आता आपण साडेनऊ इंच आणि त्यामध्ये आपण शिलाई मार्जिन ही ॲड केली. आता इथं उंचीचं माप टाकलं चौदा इंच, तेरा इंच आहे, त्यामध्ये एक इंच ॲड करायची शिलाई मार्जिन. जर तुमचा अस्तरचा Blouse असेल तर, विदाऊट अस्तरचा Blouse असेल तर तुम्ही तितकंच ठेवायचं, पट्टी ही दुसरी घ्यायची. आता हे झालं. आपण आता ब्लाऊजवरती शोल्डरचं माप कसं काढायचं ते बघू. आलेला Blouse घ्यायचा आहे, असं सरळ टाकायचा. ज्या ठिकाणी आपण हुक लावतो तिथून अशी सरळ पट्टी, सरळ लाईन ओढायची वरती. इथून हे झालं आपलं शोल्डरचं माप. आता हे माप कमी जास्त गळ्यावर सुद्धा अवलंबून असतं. जर तुमचा गळा डीप असेल तर याची रुंदी ही कमी येते आणि गळा समजा आठ साडेआठ इंच असेल तर याची रुंदी ही जास्त येते, म्हणजे त्याच्या अलीकडं. शक्यतो दहा इंचचा अकरा इंचचा गळा असेल तर तुम्ही पाच साडेचार असा शोल्डर ठेवू शकता. मी जसं ठेवते त्या पद्धतीने तुम्हाला सांगते. आता बघा इथं साडेपाच इंच आलं, साडेपाच इंच आलेलं आहे इथं, तर आपण त्यामध्ये एक इंच शिलाई मार्जिन ही ॲड करू. इथं साडेसहा इंच घेऊ आपण, म्हणजे साडेपाच इंचपेक्षा कमी, म्हणजे तरी व्यवस्थित Blouse टाकून घ्यायचं आहे सरळ. तर पाच इंच इथं अर्धा इंचचा फरक पडला. Blouse हा व्यवस्थित टाकून घ्यायचा आहे. तर बघा पाच इंचात आपण इथं सहा इंच घेऊ. सहा इंच मोंड्याची उंची सुद्धा आपण ब्लाऊजवरती काढू शकतो. तुम्हाला समजत नसेल तर तुम्ही Blouse ठेवायचा, शोल्डरवरती टेप ठेवायचे. शोल्डरवरती टेप ठेवल्यानंतर आपण जी बाहीची खोली आपण जोडतो, काखेतला भाग जो असतो पाच इंच, इथपर्यंत पाच इंच उंची आली. त्यामध्ये आपण अर्धा इंच शोल्डरसाठी ऍड करायचंय. हॅलो, हां बोलो ना.
पाच इंच उंची घ्यायची आहे, त्यामध्ये अर्धा इंच शोल्डरसाठी मार्जिन ठेवायची आहे. ते कंपल्सरी शोल्डरसाठी मार्जिन ठेवायची आपल्याला. तर इथं पाच इंच आलं तर आपण साडेपाच इंच घेऊ. तर वरच्या एक इंच वाढवा आहे सहा इंच, शोल्डर इंच सहा इंच आहे, सहा इंच शोल्डर आहे. शोल्डरची रुंदी झाली सहा इंच आणि आपण उंची घेऊ साडेपाच इंच, कारण त्या ताईची हाईट ही कमी आहे, त्यामुळे इथे सुद्धा कमी जास्त होऊ शकतं, हाईट वरती सुद्धा असतं हे वाला, त्यामुळे मोंड्याची उंची ही कमी आली. हे बघा, आपण जिथं मोंड्याची उंची ही टाकली, हा जो बॉक्स बनला आपला, हा जो आपला बॉक्स बनला, हा बॉक्स जो बनलेला आहे, आपण इथून आपण रुंदी घेतली, आपली किती रुंदी होती ती साडेनऊ इंच, आणि हा बॉक्स आहे ना त्यामधलं अंतर घ्यायचं आहे या दोन्ही बॉक्स मधलं. या दोन्ही बॉक्स मधलं अंतर किती आहे साडेतीन इंच. साडेतीन इंचचा हाफ आपल्याला काढायचा आहे इथं. साडेतीन इंचचा जितका हाफ येईल तितका हाफ आपल्याला इथं वरती ठेवायचा आहे. हावाला जे आपण उंची घेतली तिथं ठेवायचा, म्हणजे हा आपण मागचा आकार देणार आहोत त्याच्यासाठी जो गोलवा आकार असतो त्यासाठी हे टाकून घ्यायचे आपल्याला. आता इथे सुद्धा तुम्ही मागच्या गळ्यावरती, गळा तुमचा डीप असेल तर तुम्ही इथे सव्वा इंच घ्यायचे, जास्त डीप असेल तर तुम्ही एक इंच घ्यायचं, आणि डीप जर नसेल म्हणजे जास्त खोल गळा नसेल तर तुम्ही इथं दीड इंच घ्यायचं. आता इथे मीडियम गळा आहे, मी इथे सव्वा इंच घेते. गळ्याची उंची आहे दहा इंच, त्यामध्ये आपण शिलाई मार्जिन अर्धा इंच सोडून देऊ. अर्धा इंच खाली येऊन आपल्याला दहा इंच कुठे येतं ते बघायचंय. मग आपला गळा हा दहा इंच आहे, तर आपण दहा इंच नाही घ्यायचा, आपण साडेनऊ इंच घेऊ. म्हणजे शिलाई मार शिलाई आपण जेव्हा गळा स्टिच करू तेव्हा तो दहा इंच येऊन जातो. आता गळ्याची रुंदी सुद्धा तुम्ही ब्लाऊज वरती काढायची.
जर तुम्हाला समजत नसेल तर तुम्ही ब्लाऊजवरती सुद्धा रुंदी काढू शकता. गळ्याची रुंदी जसं मी अगोदर सांगितलं तुम्हाला, शोल्डर व्यवस्थित ठेवून आपण शोल्डरची रुंदी काढली तशीच आपण गळ्याची सुद्धा रुंदी काढायची. गळा असा टाकून घ्यायचा आणि हा गळा किती तर बघायचं शिवून. आता इथं दोन इंच शिवून येतं, आपण दीड इंच वरती मार्क करू म्हणजे तो दोन इंच येईल शिवून. या ताईचा गळा सुद्धा खूप उंचीला कमी आहे, फक्त पाच साडेपाच इंचचा काहीतरी गळा आहे.
थोडा नेटवर्क प्रॉब्लेम आल्यामुळे व्हिडिओ स्थगित झाला होता. चला पुन्हा सुरुवात करू. बघा, ही मागची उंची मागची उंची टाकली, रुंदीचं माप घेतलं साडेनऊ इंच, त्यामध्ये दोन इंच शिलाई मार्जिन ही ॲड केली. आपण ब्लाऊजवरती शोल्डरची रुंदी काढली होती, ब्लाऊजवरतीच मोंड्याची रुंदी ही काढली होती. त्यानंतर मागच्या साईडला आपण सव्वा इंचवरती गोल आकार दिला होता आणि गळ्याची उंची घेतली होती आपण साडेनऊ इंच, शिवून आहे दहा इंच. बघा, उंची घेतली होती आपण चौदा इंच, तेरा इंच शिवून आहे, त्यामध्ये एक इंच ॲड केलं, एक इंच हे नेहमी ॲड करायचे. रुंदी घेतली होती आपण साडेनऊ इंच, त्यामध्ये आपण दोन इंच शिलाई मार्जिन ॲड केली. इथं आपण ब्लाऊजवरती शोल्डरची रुंदी बघितली होती, मोंड्याची उंची सुद्धा आपण ब्लाऊजवरती काढली होती. ही रुंदी आणि ही उंची. मागच्या साईडला गोलवा आकार हा आपण सव्वा इंच दिला होता, दहा इंच गळ्यासाठी. तर तुमचा गळा जर शिल्लकचा असेल, तुमचा गळा जर अकरा इंच असेल तर तुम्ही मागच्या साईडला एक इंच वरती आकार द्यायचा आहे. हे झालं. आता इथे आपण गळ्याची उंची दहा इंच उंची आहे, त्या त्यामध्ये आपण अर्धा इंच शोल्डरचं सोडून द्यायचं आहे, अर्धा इंच खाली टेप धरायचं आहे, साडेनऊ इंचवरती आपण मार्क करणार आहोत. आपला शिवून गळा हा दहा इंच येईल. गळ्याची रुंदी तुम्ही तुमच्या पद्धतीने ठेवू शकता. इथं तुम्ही इथं तीन इंच ठेवू शकता, साडेतीन ठेवू शकता, चार इंच ठेवू शकता तुमच्यानुसार. तीन इंचची रुंदी इथे गळ्याची ठेवणार आहे. वरची रुंदी घेतली होती आपण दीड इंच, शिवून रुंदी होती दोन इंच, आपण अर्धा इंच कमी घेतलं. आता हे दीड इंचचं दोन इंचला हे तीन इंच आपण जी रुंदी घेतली तिथं एकमेकांना जोडून द्यायचं आहे आणि एक इंच वरती आपण इथं गोल आकार द्यायचा आहे.
गोल गळा आहे, कंबर आहे बत्तीस इंच, बत्तीसचा चौथा भाग आठ इंच घ्यायचा आहे. एक इंच तुम्ही टक्ससाठी सोडायचा आहे मागच्या. टक्स हे आपण शोल्डरच्या बरोबर मधामध्ये जोडायचे आहे. शिवते वेळेस बरोबर शोल्डरचा जो भाग आहे तो पकडायचा. जेव्हा आपण स्टिचिंग करतो तो बरोबर मधामध्ये जो दोन्हीचा मध्यस्थी भाग असतो तिथून शोल्डर स्टिच करायचा आहे. शोल्डरची उंची ही गळ्याच्या खाली घ्यायची आहे. असं काही नाही की पाच इंच शोल्डर पाहिजे, तुम्ही गळ्याच्या खाली शोल्डरची उंची ही घ्यायची आहे. आता शोल्डर पासून आपल्याला अर्धा इंच हा एक मार्क करायचा, तो मार्क आपला शोल्डर पासून तिरपा राहील. हा मार्क कशासाठी असतो, ज्यावेळेस आपण Blouse शोल्डर स्टिच करतो त्यावेळेस हा भाग हा खाली येतो. तर ही पट्टी सरळ येण्यासाठी ही पट्टी सरळ येण्यासाठी आपल्याला अर्धा इंच वरती कट करावं लागतं जो मागच्या साईडला. आता याची कटिंग करून घेऊ आपण. जेव्हा तुम्ही कापडवरती कटिंग करता त्यावेळेस हा जो गळ्याचा अखंड भाग असतो तो तसाच ठेवायचा आहे. हा गळ्याचा जो अखंड भाग असतो तो तसाच ठेवायचा आहे, म्हणजे तो आपल्याला नंतर कामाला येतो. आता हे झालं. आता आपण जेव्हा कापडवरती कटिंग करतो तेव्हा हा भाग जो उरलेला असतो तिथेच आपल्याला आपलं शोल्डर ठेवायचंय. हे वालं शोल्डर तिथेच ठेवायचं. आता मी दुसऱ्या पेपरवरती दाखवते. इथं पेपर छोटा होता त्यामुळे मागचा भाग हा असा जसा ठेवून द्यायचा आहे. आता आपण मागच्या भागानुसार आपण समोरच्या भागाची कटिंग करणार आहोत. जशाला तसं मार्क करून घ्यायचं. याच्यातून आपल्याला फक्त आपण क्रॉस पट्टी जितकी जोडणार आहोत तितकं आपल्याला मायनस करायचं आहे यामधून.
ही झाली गळ्याची उंची. हा झाला मोंड्याचा भाग. जसा मागचा भाग आहे तसा आपण समोर टाकून घ्यायचा, बरोबर जसा आहे तसा टाकून घ्यायचा आहे. यामध्ये आपल्याला थोडासा बदल करायचा आहे आणि बदल काही अवघड नाही, खूप सोपा आहे. बघा, Blouse घ्यायचा आहे, ब्लाऊजवरची उंची बघायची किती, यामध्ये एक इंच शिलाई मार्जिन ऍड करायची. ही उंची किती ते बघायची, एक इंच शिलाई मार्जिन ऍड करायची फक्त. हे झालं. आता इथं आपण कटोरी जोडणार आहोत. हा भाग येतो समोरचा मोंड्याचा भाग येतो, जो आपला साईड भाग असतो तो. आता इथं इथून आपली कटोरी जोडते जाईल. मग इथपर्यंत आपला जो गळा असतो तितकं मार्क करून घ्यायचं, त्यामध्ये एक इंच शिलाई मार्जिन ऍड करायची. हे झालं. साईड मोड्याची खोली जी असते तिची रुंदी बघायची किती आहे ती, ती रुंदी जितकी आहे तितकी इथं टाकून घ्यायची आहे. त्यामध्ये सुद्धा एक इंच शिलाई मार्जिन ऍड करायची. इथून इथपर्यंत आलो. दोन इंच आपली जी अगोदरची शिलाई मार्जिन आहे ती इथं टाकून घ्यायची, तिचं मार्क करून घ्यायचं. ब्लाऊजवर बघायची साईड भागची रुंदी किती आहे ती, ही वाली, हिचं सुद्धा मार्क करून घ्यायचं इथं. यामध्ये अर्धा इंच शिलाई मार्जिन ऍड करायची फक्त, जी आपली कटोरी स्टिच करायला लागेल. हा भाग या भागामध्ये मिळून द्यायचा असा. इथून आपल्याला क्रॉसपट्टी जिथपर्यंत क्रॉसपट्टीची उंची आहे तितकी घ्यायची आहे. इथून बघायची क्रॉसपट्टी किती उंची उंचीवरती आहे, जो आलेला Blouse असतो तो टाकून घ्यायचा आहे. आणि इथून क्रॉसपट्टीची उंची बघायची, क्रॉसपट्टी कुठपर्यंत जोडलेली आहे ती. साडेदहा इंच आहे तर आपण साडे अकरा इंच घ्यायचंय शिलाई मार्जिन सहित, साडे अकरा इंच.
इथून सरळ. हा झाला आपला समोरचा मोंड्याचा भाग जो आपण काढला मागच्या भागावरती. तर यावरती तर आपण कटोरीची कटिंग दाखवते, म्हणजे तुम्हाला ह्या भागानुसार आपण कटोरीची कटिंग कशी करायची ते मी तुम्हाला दाखवते. आपण जो मोंड्याचा भाग कटिंग केला तोच घ्यायचा आहे आणि तो असा तिरप्या कापडामध्ये ठेवायचा आहे. गळ्याची रुंदी जितकी आहे तितकी टाकून घ्यायची, बरोबर जसा आकार आहे तसा लावा टाकून घ्यायचा आहे. जो मोंड्याचा आकार आहे आपला तो अडतीस साईजची कटोरी किती येईल तर अडतीस साईज साडेनऊ इंच, साडेनऊ इंच मधला एक भाग आपल्याला साडेनऊ इंच आहे. एक हा भाग एक भाग आपल्याला साईड मोंड्यासाठी ठेवायचा आहे. जो आपला हा भाग असतो तो हा जो भाग असतो तो आपला एक भाग येतो जिथून आपण कटोरी जोडतो. कटोरी सोडून जो हा भाग असतो तो एक येतो आणि ते दोन हिस्से असतात त्याची आपल्याला कटोरी घ्यायची आहे. प्रत्येक साईजसाठी तुम्ही असं करायचंय, दोन हिस्स्याची कटोरी घ्यायची, दोन हिस्स्याची कटोरी घ्यायची आणि एक हिस्सा आपल्याला इकडे ठेवायचा. जेवढी तुमची साईज असेल, बत्तीस साईज असो किंवा कोणतीही साईज असो, एक हिस्सा आपल्याला इथं ठेवायचा आणि दोन हिस्स्याची कटोरी घ्यायची. तर मग साडेनऊ इंचसाठी आपल्या तीन त्रिक नऊ, तीन त्रिक नऊ हा भाग इथं येईल. जो तीन इंच जो राहील तो भाग इथं येईल आणि सहा इंचची कटोरी आणि वरदे वरले जे अर्धा इंच राहील ते आपण कटोरीमध्ये टाकायचे. ठीक आहे, तर आपली पूर्ण कटोरी किती येईल, साडेसहा इंचाची कटोरी येईल.
प्रत्येक साईजसाठी तुम्ही अशा पद्धतीनं कटोरी काढायची आहे. एकदम सोपी पद्धत आहे. आता अडतीस साईजसाठी आपल्याला साडेसहा इंचाची कटोरी ही काढायची. साडेसहा इंचमध्ये आपल्याला टक्ससाठी ठेवायचे. टक्स मग तुम्हाला किती इंचचा ठेवायचा तो तुमच्यावरती आहे. तुम्ही अर्धा इंच, अर्धा अर्धा इंचचा टक्स किंवा एक एक इंचचा किंवा दोन दोन इंचचा, ठीक आहे. तर मी इथं दोन इंचचा टक्स ठेवणार आहेत, म्हणजे दोन्ही साईडला एक एक इंच आणि एक इंच आपली इथं शिलाई मार्जिन जाईल, एक इंच आपली समोर जाईल हुकाय पट्टीसाठी. मग आपण किती वाढवणार आहोत त्यामध्ये, साडेसहा इंचमध्ये आपण तीन इंच वाढवणार आहोत फक्त. तर मग आपली कटोरी किती इंचची रुंदी वाढवायची आपल्याला, साडेनऊ इंचची. साडेनऊ इंचची त्यामध्ये सरळ अशी लाईन ओढायची. साडेनऊ इंच कुठे येते ते बघायचंय. साडेनऊ इंच इथं आलं. ही उंची घ्यायची आहे जिथपर्यंत आपण क्रॉस पट्टी जोडतो किती आहे ती. यामध्ये सुद्धा एक इंच शिलाई मार्जिन ऍड करायची आहे, ती दोन्ही बाजूला आपल्याला लागते. साडेनऊ इंचचा हाफ घ्यायचा आहे, कुठपर्यंत येतं ते बघायचं. पावणे पाच इंच जवळजवळ येत आहे, पावणे पाच इंच हे झालं. वरच्या साईडला तुम्ही टक्स पॉइंट घ्यायचा आहे. अडतीस साईजचा Blouse आहे, साडेनऊ इंच टक्स पॉइंट येईल, त्यामध्ये अर्धा ते एक इंच तुम्ही ऍड करायचं. तर मी तर अर्धा इंच ऍड करते. इथून खाली साडेतीन इंच जायचं, दोन्ही तिरप्या लाईन ह्या ओढायच्या अशा एकमेकांना. ही कटोरीची उंची गळ्यापर्यंत, दोन्ही बाजूंना एक एक इंच. हा झाला आपला टक्स. तो आपण साडेतीन इंच उंचीचा घेतलेला आहे. आपण मोंड्याच्या या मोंड्यानुसार आपण कटोरी काढली. खूप सोपी पद्धत आहे कटोरी काढायची. तर अशा पद्धतीनं तुम्ही अडतीस साईजची कटोरी काढायची आहे. एकदम सोपी पद्धत आहे.
आणि मी जे फॉर्म्युला सांगितला तुम्हाला कटोरी वाढवायचा, तुम्ही प्रत्येक साईजसाठी तो वापरू शकता. मागच्या भागानुसार आपण समोरच्या भागाची कटिंग केली बघा. नेटवर्क इश्यू आल्यामुळे थोडासा व्हिडिओ स्थगित झाला होता. चला आजचा व्हिडिओ इथपर्यंतच होता. उद्याच्या व्हिडिओमध्ये सांगेल दुसऱ्या साईजचे, ठीक आहे.